नमस्कार, DEV VANI digital माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर आणि ताडोबा. ताडोबा हे नाव येताच आपल्या डोळ्यासमोर एक मोठा असा वाघ येतो. वाघ ताडोब्यातला एक प्राण. जसा एखाद्या शरीरामध्ये प्राण हा महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे ताडोब्यामध्ये वाघांचं वास्तव्य हे त्या शरीराचं प्राण आहे. आम्ही DEV VANI digital माध्यमातून ताडोब्यावरती काही कार्यक्रम शूट करत असताना आमच्या कानावरती एक बातमी आली. नवेगाव निमडेला या झोनमध्ये दोन वाघिणी, जिचं नाव चंदा आणि चांदणी, आणि अक्षरशः नावाप्रमाणेच त्या प्रकाशित आहेत. त्यांचा एक झलक पाहण्यासाठी खूप दुरून पर्यटक तिथे येतात आणि त्यासुद्धा एकदम मनमोकळ्या मनाप्रमाणे त्यांना झलक देतात. एखादा पर्यटक त्यांना बघून एवढा मोहित होतो आणि छान एक ती पण एकदम पर्यटकांना खेळवते. आता बघा, चंदा आणि चांदणी ही म्हणजे झरणी जी फिमेल वाघीण आहे झरणी, हिच्या मुली. आणि झरणी ही प्राईम ब्लड लाईन चंद्रपूर पूर्ण ताडोबा या अख्ख्या जंगलामध्ये ज्यांचं राज्य होतं असा नाव म्हणजे वाघडोह, त्यांची मुलगी झरणी. आणि याच झरणीच्या मुली म्हणजे चंदा आणि चांदणी. या चंदा आणि चांदणीसाठी तिच्या आईनी म्हणजे झरणीनी आपली टेरिटरी सोडली. त्यानंतर चंदा आणि चांदणी तिथे वास्तवात आहे. ही जेव्हा गोष्ट आम्हाला कळली, आम्ही त्याबद्दल अजून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. या दोघीही वाघीण 3.5 वर्षांच्या, एक ॲव्हरेज 3.5 वर्षांच्या आहे. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोघीही गर्भवती आहे. बली नावाचा मेल यांच्याशी नैसर्गिक मेटिंग झालं आणि या दोघी गर्भवती आहेत. बघा, एखादी स्त्री ज्या वेळेला गर्भवती असते आपण तिला म्हणतो जास्त प्रवास करू नको, दगदग करू नको.
परंतु प्रशासनाने म्हणजेच फॉरेस्ट डिपार्टमेंटनी त्यांना इथून सह्याद्रीला स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला. त्याची प्रोसेस सुरू झाली. सर्वप्रथम माझ्या डोळ्यासमोर हे आलं, एखाद्या गर्भवती वाघिणीला एवढ्या दूर स्थलांतरित करत असताना नाही का हो तिचा जीव धोक्यात येणार? आणि तिच्या बाळांचं त्यांचं काय होणार? बरं, समजा सुदैवाने त्यांचं स्थलांतर एकदम व्यवस्थित झालं, परंतु जंगलाच्या त्या क्रूर नियमाप्रमाणे या दोन्हीही वाघिणीने तिथे बछडे दिले. तो क्रूर नियम बघा, तिथला वाघ या बछडांना एक्सेप्ट करेल का? हा माझा प्रशासनाला प्रश्न आहे. बरं, या दोघी वाघिणींचंच अस्तित्व किंवा त्या जंगलाचं अस्तित्व नुसतं इथपर्यंतच मर्यादित नाही आहे. तिथलं पर्यटन या दोन वाघिणीवरतीच आहे. जिप्सी चालक, गाईड, तिथे छोटे मोठे व्यवसाय करणारे हॉटेल्स किंवा खानावळवाले, पर्यटक येतात, तिथे राहतात. झरणीने तो एरिया सोडला, ती टेरिटरी या दोघींना दिली, या दोघी तिथनी गेल्या, तर मग उरणार काय? बघा, स्थलांतरित करण्यासाठी आमचा विरोध नाही, परंतु गर्भवती हो, एखाद्या गर्भवती स्त्रीला सुद्धा आपण किती जपतो. आणि ते जिप्सी चालक, ते गाईड किंवा तिथले वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स हे त्यांना तेवढ्याच प्रेमाने जपतात. माझा एक साधा प्रश्न आहे प्रशासनाला की का अशी घाई? का आपण थांबू शकत नाही? त्यांचे बाळ होतील, जसं झरीने आपल्या बाळांना हे टेरिटरी दिली, या दोघीसुद्धा देतील. त्यानंतर बघू, विचार करू, वाघांची संख्या तिथे वाढतील आणि सर्व सुरळीत होईल. परंतु हा अट्टास का आजच, आत्ताच का बरं?
थोडा माझा तिथल्या लोकांना आणि सर्व जे कामगार वर्ग आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा सरकारला एक नम्र निवेदन आहे, बघा नका हो असं करू. त्या सगळ्या गर्भवती आहेत, दोन्हीच्या दोन्ही वाघीण. अजून त्यांना पिलांना गोंजरायचं आहे, खेळवायचं आहे, थोडं खेळू द्या, त्यांनाही बघू द्या ताडोबा, त्यांनाही नवीन उम्मीद जागू द्या. देतील ना त्या दोघी आई खुशाल आपल्या टेरिटरी या नवीन वाघांना बछड्यांना देतील आणि तुम्ही म्हणाल तिथे जाईल ती. का बरं? आपले वाघ सह्याद्रीपर्यंत मायग्रेट होऊन गेले नाही? हे तुमच्याच रेकॉर्डवरती आहे, जातील. परंतु माझं एक साधं म्हणणं आहे की बघा, मी जे बोलतो त्यावर विचार करून बघा. आणि माझं सर्व जनसामान्य चंद्रपूरकरांना निवेदन आहे, इव्हन आव्हान आहे, या दोघींसाठी तुम्ही उभे राहा. सर्व वन्यप्रेमी जीव, फोटोग्राफर्स, त्यावरती अवलंबून असलेले सर्व हॉटेल्स, छोटे मोठे व्यावसायिक यांनी सर्वांनी या दोघींचा शिफ्ट करण्याचा जो निर्णय आहे यावरती विरोध दर्शवावा. वाघ जास्त झाले म्हणून का गर्भवती वाघिणींना? बघा, विचार करा. अशाच काही घडामोडी घेऊन मी राकेश शिंगरू परत भेटणार आणि आपण इथेच थांबणार नाही, या विषयावरती आपण परत भेटू. नमस्कार. बघत रहा DEV VANI.